एक शांत सकाळ आणि एक कप चहा आणि स्वतःसाठी थोडासा वेळ, हाच आहे माझा <laughs> सकाळचा morning routine. ॲक्च्युली ना की आता आपण डेली ब्लॉगिंग करतो म्हणजे असं होत असतं की आपलं सकाळचं रुटीन शेअर करा, इव्हिनिंगचं रुटीन किंवा आपली नाईटचं किचन रुटीन काय असतं वगैरे तर ते. आणि सगळ्यांना thank you. आपल्या नाईटच्या किचन क्लिनिंग किंवा जे काही टिप्स असतात किंवा जे काही रुटीन असतं ते मी शेअर केले आणि त्याला खूप छान सपोर्ट मिळाल्याबद्दल. मग असाच विचार आला की चला यार म्हटलं आपलं नाईट किचन कसं स्वच्छ करतो हे तर दाखवलं, पण कधी सकाळचं मॉर्निंग रुटीनच शेअर केलेलं नाही आहे. आता मोस्टली ना की आजही थोडंसं वेळ झालं, कारण माझं कसं होतं की रोज रुटीन हा माझं वेगळंच असतं. आता नाईटचं कसं असतं की बाबा हां आपल्याला माहिती आहे की बाबा आता रात्री झोपायचं आहे, त्यासाठी आपले काही जे रेग्युलर असतं ते कॉन्स्टंट असतं ना, की बाबा काही भिजवून ठेवायचं असेल किंवा काही तयारी करून ठेवायचं असेल की उद्या सकाळचीसाठी, तर ते आपण करून ठेवतो आणि आपलं किचन स्वच्छ करतो. तसं morning routine कसं असतं की थोडं थोडंसं चेंज होतच जातं. आता आपल्या साहेबांचं ऑफिस दोन दिवस असतं, तर ते दोन दिवस रुटीन थोडंसं वेगळं असतं, कारण त्यांना आठ ते सव्वा आठच्या दरम्यान बाहेरही पडावंच लागतं. प्लस त्यांचं मला डबा द्यावा लागतो, ब्रेकफास्ट असतं त्यांचं. श्रीषा जाते नऊ वाजता, रोज श्रीषा नऊ वाजता जात असते, पण त्याच्या आधी तिचं थोडं थोडं काही ना तरी असतंच रोज. कधी कधी ती स्वतःहून उठून स्वतः आवरायला बघते, मग कधी माझी हेल्प घेते. त्यामुळे रोजचं रुटीन हे माझं चेंज झालेलंच असतं. त्यामुळे मग असं असतं की मी तेच विचार करत होते की बाबा आपलं morning routine शेअर कसं करू बरं, कारण माझं रोजचं morning routine हे वेगळंच थोडं होत असतं आणि मला असं वाटतं की हे सगळ्यांच्या बाबतच होत असतं, थोडीच माझ्याबाबत होत असेल, कारण प्रत्येकाचं रुटीन हे थोडंसं वेगवेगळं असतं. आता घर म्हटलं तर तिथं ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा वेगळे वेगळे होणारच. ॲक्च्युली कसं असतं की आपण घराचं सी ई ओ असतो माहिती आहे, पण आपली सिस्टमॅटिक नसते ना. तर ॲक्च्युली ऑफिस लोकांच्यामध्ये कसं असतं की तेवढंसं कामाचा वेळ किंवा ते सिस्टमॅटिक गोष्टी असतात, सिस्टीम असतं तिथं, त्यामुळे त्यांच्या गोष्टी ह्या व्यवस्थित होत असतात. तसं आपलं होत नाही ना. आपलं ॲक्च्युली काही ना काहीतरी अचानक काही प्लॅन्स वगैरे होत असतात. तर ह्या गोष्टीमुळे ना की मला विचारच करत होते की बा मी morning routine शेअर करू तरी काय. मग मी असाच विचार केला की चला म्हटलं रोज असंच होतं आहे, तर आपण आज काय करतो ना, आजचं आपलं morning routine शेअर करू. तर मी सांगितल्याप्रमाणे माझी सकाळ नेहमी अशी होत असते की सकाळी उठायचं, सगळे हे दोघे झोपल्यात तोपर्यंत उठून एक कप चहा करून पहिल्यांदा प्यायचा आणि मग नंतर ना आपली तयारी सुरू. एक कप चहा प्यायल्यानंतर एनर्जी अशी येते ना की पटापट मला कामं सुचतात. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे कसं असतं की मी जे काही उद्या सकाळी बनवणार आहे, म्हणजेच आज सकाळी आता मी जे काही बनवणार आहे ना, तर ते आदल्या दिवशी मी प्लॅनिंग करून ठेवते. जेवणाचं असू दे किंवा बाहेरच्या काही गोष्टी असतील, एक्स्ट्रा आपलं काही कामं असतील, शूटिंग वगैरे करायचं असेल तर ते काय करायचं आहे, कोणत्या कंटेंट कुठला आपल्याला घ्यायचा आहे, व्हिडिओ एडिट कधी करायचा आहे, त्यामध्ये श्रीषाचं शेड्यूल मी चेक करत असते. बाहेरची काही कामं असतात तर ते मी शेड्यूल चेक करून त्यानुसारच मी आदल्या दिवशी प्लॅनिंग करते. म्हणजे आणि ॲक्च्युली असं आहे की बाबा लिहून ठेवायची खूप घाण सवय आहे. घाण नाही म्हणता येणार, खूप चांगली सवय आहे. बट आजकाल कोण लिहित बसत नाहीत, सगळे मोबाईलमध्ये ठेवतात असं आहे. बट नाही आहे, मला ॲक्च्युली लिहायची सवय आहे. त्यामुळे मी काय करते, आदल्या दिवशी मी पूर्ण प्लॅनिंग करते आणि मग नंतर ना गोष्टी मी पटापट आवरायला घेते. त्यामुळे माझा वेळसुद्धा वाचतो आणि पटकन कामंसुद्धा होतात. सो असं करून मी श्रीषाचा डब्बा, तिचं ब्रेकफास्ट, साहेबांचं वगैरे सगळं तयारी करून श्रीषाला स्कूलमध्ये सोडून येते. कधी कधी तिथे आपल्या मैत्रिणी भेटतात, तर त्यावेळेला भेटले की एक थोडंसं एक दहा मिनटं एक्स्ट्रा जातं, मग थोडंसं गप्पा गोष्टीही होत असतात. मग नंतर कधी कधी कोणीच भेटत नाही, तर मग त्यावेळेला मी लवकर येते, तर त्यावेळेलाही लवकर आवरतं. सो नंतर ना असं आवरून आल्यानंतर थोडा हा पसारा वर असतो, कारण श्रीषा जाऊसपर्यंत काही सुचत नाही. ती एकदा जाऊन तिला सोडून आले ना की मग मी हे पूर्ण ओटा आपलं साफ करतो, म्हणजे दिवसभर आपला ओटा हा स्वच्छच राहतो. कारण टिफिन असल्यामुळं सकाळी लवकर स्वयंपाक होतं, एका साईडला सगळ्या गोष्टी करून ठेवत असते. मग आपला ओटा एकदा स्वच्छ झाला की मग नंतर नंतर काही तिकडे नाही बघितलं तरी चालेल. मग संध्याकाळचा आपला विचार असतोच की बाबा काय बनवायचं आहे, तर थोडेफार वगैरे डाळीची भाजी वगैरे काही करायचं असेल तर भिजवून ठेवायचं किंवा अशा गोष्टी करत असते. नसेल तर मग काय नाही आहे. मग दही ताक वगैरे जे रेग्युलर आम्हाला लागतं तर ते असतं. आता मी सकाळीसुद्धा विरजण लावते, जे संध्याकाळी दही ताकसुद्धा होतं, तर त्यासाठी संध्याकाळी खाऊ नये म्हणतात, पण काय करू, जेवणच जात नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे मावशी येतात, सो त्यासाठी मला हे सगळं स्वच्छ करून बाहेर ठेवावं लागतं. म्हणजे एकदा त्या यायच्या आधी काढलं ना की मग सगळंच नंतर ना स्वच्छ होऊन जातं. आता तुम्ही तुमची morning routine कशी असते तेही सांगायचं आहे. आणि डिपेंड माझं कसं असतं की साहेब जेव्हा घरी राहणार असतात, म्हणजे ऑफिसला जाणार असतात, तर तेव्हा माझी morning routine अशी असते की बाबा चला सकाळी एक मॉर्निंग वॉक वगैरे मी करून येत असते. मग नंतर ना आल्यावर थोडंसं धावपळ वगैरे थोडंसं होत असतं, सो तेवढं तर होणारच आहे. सो अशा काही गोष्टी असतात की जेणेकरून थोडंसं टाईमनुसार आपल्यालाही जावंच लागतं. सो अशी सकाळ तर माझी असते. तुमची कशी असते तर तुम्ही नक्कीच सांगा मला. आणि कधी कधी असं म्हणतात की सकाळची सवय म्हणजेच आपलं आयुष्य बदलू शकते. तर त्यामुळे अजून काय करावं की जेणेकरून, कारण आपला आता प्रत्येकाचं शेड्यूल थोडंसं वेगळं असतं. सकाळी लवकर उठणं कठीण कधी कधी असतं, पण एकदा आपल्याला ते सवय लागली ना की आपल्या आयुष्य बदलायलासुद्धा खरंच वेळ लागत नाही. त्यामुळे थोडंसं वाटतं, आता थंडीत तरी वाटतं की लवकर उठू नये, पण प्रयत्न केला ना की एकदा उठले ना की मग नंतर आपल्याला ती सवयसुद्धा होऊनच जाते. सो असं माझं काहीतरी morning routine आहे. तुमचं कसं आहे तर नक्कीच तुम्हीही शेअर करा. आणि सकाळच्या गोष्टीमध्ये जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो ना, तेव्हा आपली स्वतःची काळजी घेताना किंवा स्वतःसाठी थोडासा वेळ काढायला विसरू नका. म्हणूनच चहा घेऊन थोडासा आराम करणं, ह्यामध्येही खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा समाधानी मिळतात.
घर, कुटुंब आणि स्वतः या तिन्ही गोष्टीचा समतोल म्हणजेच आपलं morning routine असतं. त्यामुळे थोडं थोडं स्वतःसाठी वेळ काढा, एक्सरसाइज, योगा म्हणा, तर त्या गोष्टी पॉसिबल होत असेल तरीही आपण करू शकतो. सोबत सोबत हातासरशी क्लिनिंगसुद्धा केली ना की आपले वेळसुद्धा खरंच खूप असतो. तर अशी आहे माझी खरी लाईफ किंवा खरी morning routine. आणि जर तुम्हाला खरंच आवडलं असेल तर आपल्या चॅनेलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So lots of love from नाईकांची सोनाली. चला बाय.